महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
पुणे महानगर प्रादेशिक विकास प्राधिकरणाचा आराखडा रद्द करण्यामागे एक माजी मुख्यमंत्री आहेत. पुण्यातीलच एका बांधकाम व्यावसायिकाला हाताशी धरून त्यांनी या आराखड्यात अनेक गोष्टी केल्या याची माहिती मिळाल्यानंतर त्यात वाटा मागितला गेल्याची कुणकुण लागताच संपूर्ण आराखडा रद्द करण्याचा निर्णय घेण्यात आला, असा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षानं केला आहे. या संदर्भात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. पक्षाचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांनी सांगितले की यामुळे पुण्याच्या आसपासच्या तब्बल 650 गावांच्या भविष्यातील फार मोठं नुकसान झालंय. ही गावे विकासापासून, नागरी सुविधांपासून वंचित राहणार असल्याचं पक्षाचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांनी सांगितलंय. प्राधिकरणाची स्थापनाच या गावांचा नियोजनबद्ध विकास व्हावा म्हणून झाली होती. त्यासाठी 5 वर्षांपूर्वी विकास आराखडा तयार करण्याचा निर्णय झाला. सलग 5 वर्षे त्यावर काम सुरू होतं. काही वर्षांपूर्वी या कामाला गती मिळाली ती त्यात पुण्यातील एका बांधकाम व्यावसायिकामुळे. त्याला राजकीय पाठिंबा असल्यानं त्यानं आरक्षण काढणं, आरक्षण टाकणं यातून बरीच काही मोठी माया जमा केली. सामान्य शेतकरी ते बडे बांधकाम व्यावसायिक यांच्याकडून त्यासाठी पैसे गोळा करण्यात आले. दरम्यान सत्ता बदलली, नवा सत्ताधाऱ्यांचे आणि संबंधित बांधकाम व्यावसायिकांचे काही जमले नाही. त्यामुळे अखेर हा आराखडाच रद्द करण्याचा निर्णय झाला, असा आरोप जगताप यांनी आंदोलकांसमोर केला. आता पुन्हा आराखडा तयार करायला तेवढीच वर्षे लागणार. या कालावधीत ज्यांच्या भूखंडावर आरक्षण पडण्याची शक्यता होती ते तिथे बांधकाम करून घेणार. बेकायदेशीर बांधकामांचे पेवच यातून फुटणार आहे. त्यामुळे जिल्ह्यातील ही गावे विकासापासून वंचित राहतील, असा आरोप जगताप यांनी केला. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी सकाळीच आंदोलनासाठी जमा झाले होते. स्वाती पोकळे, शेखर धावरे, योगेश पवार, फहीम शेख, दिलशाद अत्तार, विमल झुमरे, दीपक कामटे, युसुफ शेख, रुपाली शेलार, पप्पू घोलप आणि अन्य कार्यकर्ते यात सहभागी झाले होते. हातात संबंधित बांधकाम व्यावसायिकाचं नाव लिहिलेला फलक धरून त्यांनी निदर्शने केली. युती सरकारच्या विरोधात घोषणा देण्यात आले. या सरकारनं पुणे जिल्हा भकास करण्याचाच निर्णय आराखडा रद्द करून घेतला आहे, अशी टीका करण्यात आली आहे. या सर्व आरोपांचं निवासी उपजिल्हाधिकारी ज्योती कदम यांना निवेदन देण्यात आलं. त्यांनी सरकारपर्यंत पक्षाच्या भावना पोहोचवण्यात येतील असं सांगितलंय.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र TV9 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.